सर्व दर्शकांना माझा सन्विनय जय भीम, नमो बुद्धाय. चला आता आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, प्रथम खंड, सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले, भाग पहिला, जन्मापासून परिव्रजेपर्यंत. महामायेचा मृत्यू. एक. पाचव्या दिवशी नामकरणविधी करण्यात आला. मुलाचे नाव सिद्धार्थ असे ठेवण्यात आले. त्याचे गोत्रनाम गौतम होते, म्हणून त्याला सिद्धार्थ गौतम या नावाने लोक संबोधू लागले. दोन. मुलाच्या जन्माचा आनंदोत्सव व नामकरणविधी समारंभ चालू असतानाच महामाया एकाएकी आजारी पडली व तिचे दुखणे बळावू लागले. तीन. आपला अंतकाळ जवळ आला आहे असे ओळखून तिने राजा शुद्धोदनाला व प्रजापतीला आपल्या रुग्णशय्येजवळ बोलाविले आणि म्हटले, माझ्या मुलाबद्दल असितमुनीनं जे भविष्य वर्तविलं आहे ते खरं होईल याचा मला विश्वास वाटत आहे. मला दुःख एवढंच वाटतं की ते खरं ठरलेलं पाहण्यासाठी मी जिवंत राहणार नाही. चार. माझं बाळ आता लवकरच मातृहीन होईल, परंतु माझ्या मागे माझ्या मुलाचे काळजीपूर्वक लालनपालन होईल किंवा नाही व त्याच्या भवितव्याला अनुलक्षून त्याची योग्य प्रकारे जोपासना केली जाईल किंवा नाही याबद्दल मला मुळीच चिंता वाटत नाही. पाच. प्रजापती, माझे बाळ मी तुझ्या स्वाधीन करते आहे. त्याच्या आईपेक्षाही तू त्याचा चांगला सांभाळ करशील याबद्दल मला मुळीच शंका वाटत नाही. सहा. आता कष्टी होऊ नका, मला इहलोक सोडण्याची आज्ञा द्या. देवाचं बोलावणं आलं आहे, त्याचे दूत मला घेऊन जाण्यासाठी थांबले आहेत. असे म्हणून महामायेने प्राण सोडला. शुद्धोदन व प्रजापती या दोघांनाही दुःखावेग अनावर झाला व त्यांनी रडून आक्रोश केला. सात. सिद्धार्थाच्या मातेचे देहावसान झाले तेव्हा तो अवघा सात दिवसांचा होता. आठ. सिद्धार्थाचा नंद नावाचा एक धाकटा भाऊ होता. शुद्धोदनाचा महाप्रजापतीपासून झालेला तो पुत्र होता. नऊ. सिद्धार्थाला याशिवाय अनेक चुलत भाऊ होते. महानाम व अनुरुद्ध हे त्याचा चुलता शुक्लोदन याचे पुत्र. आनंद हा त्याचा चुलता अमितोदन याचा पुत्र व देवदत्त हा त्याची मावशी अमिता हिचा पुत्र होत. महानाम हा सिद्धार्थापेक्षा वयाने वडील होता व आनंद हा लहान होता. दहा. त्यांच्या सोबतीत सिद्धार्थ लहानाचा मोठा झाला. तर पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेऊ बालपण आणि शिक्षण बद्दलची माहिती. जय भीम, नमो बुद्धाय.